नमस्कार शाप्रिया किचनमध्ये आपलं स्वागत आहे मी आज तुमच्यासोबत शेअर करते दुधाच्या चहाची रेसिपी आणि आपण या चहात एक अशी वस्तू टाकूया ज्यामुळे आपला चहा एकदमच टेस्टी बनेल जो तुम्हाला नक्कीच खूप आवडेल चला तर मग बनवूया आपण एकदम टेस्टी असा कडक दुधाचा चहा चहा बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिलं एका पातेल्यात घेते अर्धा कप्पा कच्चं थोडंसं जास्त पाणी मी दोन कप चहा बनवत आहे पाणी उकळायला लागलं की याच्यामध्ये मी टाकून घेते दोन चमच चाय पावडर आता चहा पावडर आपण मस्त उकळून घेऊ गॅस मिडियमपेक्षा थोडासा कमी ठेवायचा आहे म्हणजे चहा मस्त उखळला जातो चहा पावडर छान उखळलेली आहे आता मी याच्यामध्ये टाकून घेते दोन चम्मच साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर टाकून घेऊ शकता साखर टाकल्यापासून एक मिनिट चहा मी उकळवून घेतलेला आहे आता मी याच्यामध्ये टाकून घेते एक ते दीड कप दूध दीड कप दूध मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आता दूध टाकल्यापासून मी दोन मिनिट चहाला छान उकळून घेते दूध टाकल्यापासून मी चहा दोन मिनिट उकळून घेतलेला आहे तर मी आता घेते पार्लेची गोल्डचं बिस्किटचं पॅक आणि दोन कपासाठी मी पार्लेची गोल्डचं अर्ध बिस्किट याच्यामध्ये टाकून घेते याच्यामुळे आपल्या चहाची टेस्ट एकदमच छान अशी बनते खूप टेस्टी बनतो चहा या टाईपने बनवलेला बिस्किट आपण मिक्स करून घेऊ याच्यामध्ये आता बिस्किट टाकल्यानंतर आपण चहा मस्त उकळून घेऊ म्हणजे आपला एकदम टेस्टी असा चहा तयार होतो बिस्किट टाकल्यापासून तीन ते चार मिनिट मी चहा मस्त उकळून घेतलेला आहे तर एकदम छान असा आपला चहा तयार झालेला आहे आणि दोन कप चहासाठी अर्ध बिस्किट बस होतं आणि एकदम टेस्टी असा चहा नक्कीच या बिस्किटमुळे लागतो तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा या टाईपने चहा बिस्किट टाकल्यापासून तीन ते चार मिनिट चहा उकळलेला आहे मी तर चहाचा कलर पण एकदमच मस्त झालेला आहे एकदम छान असा कलर आलेला आहे चहाला हे पा खूप छान असा चहा आपला तयार आहे तर मी आता गॅस बंद करून घेते छान असा चहा आपला तयार आहे तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने एकदा तरी चहा तुम्हाला पण नक्कीच खूप आवडेल आपला चहा तयार आहे याचा कलर पण खूप छान आलेला आहे आणि हा एकदम टेस्टी बनतो तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा या टाईपने चहा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आवडली तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत